मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं नामदार केसरी ओपन bailgada sharyat open bailgada sharyat मैदान मित्रांनो उद्या पार पडणार आहे सासवड या ठिकाणी. या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आले आहे. जवळपास एकसष्ट गट या मैदानाचे मित्रांनो होणार आहेत आणि या एकसष्ट गटामध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामध्ये मित्रांनो शेवाळ्याबांचा पाखरे असेल, सुंदर उर्फ कॉकटेल, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, बावधनकरांचा लक्षा, सुभाष तात्या मांगड्यांचा सुंदर, डॉर्लीकरांचा हरण्या, बकासूर हे काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळतील आहोत. तर चला आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरती शेवाळ्याबांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे आणि गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक पाच अशा दोन चिठ्ठ्या शेवाळ्याबांच्या नावाने मित्रांनो निघाल्या आहेत. गट क्रमांक तीन आणि गट क्रमांक एक्केचाळीस. या गट क्रमांक तीनमध्ये तुम्हाला तास क्रमांक सहावरती शेवाळ्याबांची नवीन खरेदी पाखऱ्या मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती सुंदर उर्फ कॉकटेलची चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती देखील सुंदर उर्फ कॉकटेलची चिठ्ठी आहे. मित्रांनो या दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला सुंदर उर्फ कॉकटेल देखील पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक नऊ तास क्रमांक आठवरती रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक एकवर देखील रायफलच्या नावाने चिठ्ठी आहे. मित्रांनो गट क्रमांक नऊ आणि गट क्रमांक छत्तीस या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर या दोघांपैकी एक मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक एकवरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे, गट क्रमांक पंधरा. त्याचबरोबर गट क्रमांक पंधरा तास क्रमांक पाचवरती निसर्ग गार्डन कात्रज या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सहावरती देखील निसर्ग गार्डन कात्रज या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक पंधरा आणि गट क्रमांक तेवीस या दोनपैकी एका गटामध्ये तुम्हाला मित्रांनो सुंदर किंवा वजीर या दोघांपैकी एक तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो पुसेगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी डॉर्लेकरांचा हरण्या याची देखील चिठ्ठी मित्रांनो या लायलॉटमध्ये निघाली आहे. ती म्हणजे गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती तुम्हाला हरण्या मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या जवळ जवळपास टोटल एकसष्ट गटांचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आले. या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो बकासूरच्या नावानं एकही चिठ्ठी मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये निघाली नाही. याचाच अर्थ काय मित्रांनो, बकासूर जर या सासवड येथील मैदानामध्ये पळणार असेल तर बकासूर हा मित्रांनो त्याचा जो कोणी पैरेकरी असेल त्या पैरेकरीच्या चिठ्ठीवरती तुम्हाला मित्रांनो बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. या लाईव्ह बकासूरच्या नावाने एकही चिठ्ठी मित्रांनो निघालेली नाही. त्याबाबत जे काही अपडेट मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचेल ते तुमच्यापर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.